आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात सुरू असलेल्या अनागोंदी कारभारासंदर्भात शाळा व्यवस्थापन संघर्ष कृती समितीच्या वतीने जालना जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू आहे. नामदेवराव धुमाळ हे या उपोषणाचे नेतृत्व करत आहेत आणि इतर पदाधिकारी त्यांना साखळी उपोषणाने पाठिंबा देत आहेत. परतूरचे गटसमन्वयक के एस बागल यांच्या बोगस आदर्श शिक्षक पुरस्कारासंदर्भात कस्तुरबा गांधी विद्यालय परतूर तसेच बदनापूर तालुक्यातील नाणेगाव येथील शिक्षक ईश्वर गाडेकर आणि त्यांच्या पत्नीच्या बदली संदर्भात हे सर्व उपोषण सुरू आहे.
आमच्या जिल्ह्यामधून आणि आमच्या परतूर तालुक्यामधून विशेषतः ज्या पण काही अ, शाळा व्यव शाळेच्या संदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्या आम्हाला प्राप्त झाल्या आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही जवळजवळ गेले सहा महिन्यापासून ह्या जिल्हा पर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांच्याशी अ, संपर्क साधून त्यांना वेळोवेळी निवेदन देऊन अ, ह्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी त्यांना नेहमी नेहमी त्यांना सांगितलेलं आहे, परंतु ते कुठलेही त्याच्यावर ॲक्शन घ्यायला तयार नाहीत. काही काही प्रकरणामध्ये उदाहरणार्थ परतूरची कस्तुरबा गांधी विद्यालय आहे, इथं फार मोठ्या प्रमाणात अनियमितता चालू आहे. विद्यार्थ्यांना अ, जे साहित्य पुरवले जातं ते डुप्लिकेट साहित्य दिलं जातं. त्याच्या बाबतीत आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अ, भेट देऊन अ, चौकशी पथक पाठवून हे करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु अद्याप कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही. तसेच अ, प्राथमिक शाळा शेवगा येथील मुख्याध्यापकांनी अ, ग अनियमितता केलेली आहे, त्याची चौकशी झालेली आहे, त्याची हेरिंग झालेली आहे, त्याच्यामध्ये तो अ, दोषी सिद्ध झालेला आहे. दोन चौकशी अहवाल त्याच्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत, परंतु अद्याप त्याच्यावर काहीही निर्णय यांनी घेतलेला नाही. त्याचप्रमाणे अ, आमच्या अ, दहिफळ भोंगाणे येथील जे शिक्षक आहेत ते जवळजवळ पंधरा वर्षापासून गट साधन केंद्र परतूर येथे अ, गट समन्वयक या पदावर कार्यरत आहेत आणि याच शिक्षकाला पंधरा वर्ष कुठलाही अध्यापन न करता आदर्श शिक्षक पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. आणि आज आमचा आमरण उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. अ, प्रशासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. अ, याच्यामध्ये यांनी लक्ष घालून ताबडतोब हे निर्णय घ्यायला पाहिजेत, कारण त्यांना आता पुरावे पुराव्याच्या आधारे हे निर्णय घ्यायला पाहिजेत आणि आम्ही असं काही नुसतं बसलेलो नाहीत, पुरावे घेऊन बसलेलो आहेत, चौकशी अहवाल आहेत आणि या निर्णय घ्यायला काही अडचण नाहीत.